नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 32 इंच छातीच्या ब्लाऊजची पेपर कटिंग पाहणार आहोत. पूर्ण उंची 12, त्यामध्ये 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, म्हणजे 14 इंचावरती मी मार्किंग करून घेते. त्यानंतर आडवा गळा म्हणजेच गळ्याची रुंदी 2 इंच आणि शोल्डरसाठी 5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. पुढचा गळा 5.5 इंच आणि 5.5च्या वर 4.5च्या वरती एक खूण करून घ्यायची आपल्याला. खूप सोप्या आणि समजेल अशा पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज शिकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. पुढचा गळा थोडासा पसरट व्हावा यासाठी मी गळ्याची रुंदी थोडीशी वाढवलेली आहे. आता आपण मुंड्याचं मार्किंग करून घेऊया 5.5 इंचावरती. आता आपण छातीचं माप टाकायचं आहे. मुंड्याची जी रेषा आहे त्यापासून बरोबर आपण छातीचं माप टाकून घेणार आहोत. 8 इंच अधिक त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच म्हणजे 9.5 इंचावरती मी मार्किंग करून हे दोन्ही पॉईंट जोडून घेत आहे. कमरेच्या साईडला सुद्धा मी 9.5 इंचावरती मार्किंग करून घेतले. आता मुंड्याचा शेप देण्यासाठी पाठीमागच्या मुंड्यासाठी 1.5 इंच, पुढच्या भागाच्या मुंड्यासाठी 1 इंच असे मी पॉईंट दिलेले आहेत. हा आतला मुंड्याचा शेप देऊन झाला आहे. आता बाहेरच्या मुंड्याचा मी शेप देऊन घेते. आता पुढच्या गळ्याचा आपण गोल शेप देऊन घेऊया. क्रॉसपट्टीसाठी 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि ही सरळ रेषा आपल्याला जोडून घ्यायची. त्यानंतर काच बटन पट्टीच्या बाजूकडून 0.75 इंचावरती थोडंसं वरती घेऊन आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि त्या बाजूनेच आपल्याला कटोरीसाठी 5.25 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
आणि आपण जे 5.25 इंचावरती मार्किंग केले तिथून सरळ वरती एक रेषा ओढायची आणि पुढच्या गळ्याच्या बाजूला आपण जिथे 4.5 इंचावरती मार्किंग केले तिथून एक तिरपी रेषा ओढून हे 2 पॉईंट आपण ह्या 2 रेषा जोडून घ्यायच्या आणि असा कटोरीचा शेप देऊन घ्यायचा. खूप सोपी पद्धत आहे. आता आपण पाठीमागच्या गळ्याचा शेप देऊन घेतोय. त्यासाठी गळा रुंदी आपण जेवढी पुढच्या गळ्यासाठी घेतली आहे, पुढच्या भागासाठी घेतलेली आहे तेवढीच इथे पण घ्यायची. म्हणजे इथे पण मी 2 इंचावरती मार्किंग करून घेते. पाठीमागचा गळा 8 इंच. इथे पण मला पाठीमागचा गळा थोडासा रुंद पाहिजे होता, त्यामुळे मी अजून अर्धा इंच बाहेरच्या बाजूला वाढवून घेऊन मग हे दोन्ही पॉईंट जोडणार आहे. आता मी इथे गळ्याचा गोल शेप देऊन घेते. तुम्हाला जो कोणता पाहिजे असेल शेप तो तुम्ही देऊ शकता. आता आपण कटिंग करून घेतोय. मुंढ्याची कटिंग करताना नेहमी बाहेरच्या बाजूची अगोदर करायची, म्हणजेच पाठीमागच्या मुंढ्याची. आता आपण हे दोन्ही पुढचा आणि पाठीमागचा दोन्ही भाग वेगळे वेगळे करून घेतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 32 इंच कटोरी साईजच्या ब्लाऊजची पेपर कटिंग खूप सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी युजफुल असणार आहे. आता आपण पुढचा भाग कटोरी आणि क्रॉसपट्टी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे. सगळ्यात आधी गळ्याचं कटिंग करून घेऊया आणि आता इथे आपण पूर्ण उंची मोजत आहोत, कारण पाठीमागच्या भागासाठी आपल्याला तयार उंची अधिक फक्त 1 इंच शिलाई मार्जिन हवं असतं. जे काही एक्स्ट्रा राहिलेलं मार्जिन आहे ते आपण कट करून टाकतोय.
आता महत्त्वाचा पार्ट म्हणजे कटोरी कशी वाढवायची. मी ते एका बाजूने कटोरी थोडीशी कट केलेली आहे. आता आपण मूळ कटोरी पेपरवरती आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या कटोरीच्या मध्यावरती आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी टेप असा फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला परफेक्ट बरोबर मध्य सापडतोय. तर मध्यावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे. त्या पॉईंटच्या वरती 1 इंच आणि खाली 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. काच बटन पट्टीकडच्या बाजूला 1.25 इंच आणि तिरपी रेषा ओढायची आपल्याला, सरळ रेषा ओढायची नाही. आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला 1.25 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. जिथे गळा जोडला जातो तिथे गळ्याच्या बाजूला सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळे पॉईंट आपण जोडून घेणार आहे. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. ते या बाजूला आपण असा कटोरीचा गोल शेप देऊन घेणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे पेपर कटिंग वापरून ब्लाऊज पीस कसा कट करायचा आणि ब्लाऊज कसा शिवायचा हे पाहणार आहोत. त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की पहा. तुम्ही पाहू शकता किती छान आणि परफेक्ट आपल्या कटोरीचा शेप आलेला आहे. आता कटोरीचा आपण आडवा टक्स 1.5 इंच आणि उभा टक्स 2.5 इंच याच्यावरती मार्किंग करून घेणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.